राजकीय वर्तुळातून आणखी एक मोठी बातमी. मला हायकमांडनं लोकसभा निवडणुकीची तयारी करण्याचा शब्द दिल्याचं चंद्रपूरचे आमदार प्रतिभा धानोरकर यांनी म्हटलंय. आणि चंद्रपूर लोकसभा जागेवरून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि आमदार धानोरकर यांच्या जोरदार रस्सीखेच सुरू आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे. अशातच चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघात विरोधी पक्षनेते यांच्या कन्या शिवानी वडेट्टीवार यांनी संपर्क वाढवण्यावर भर दिला, तर दुसरीकडे दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी आमदार प्रतिभा धानोरकर यांनी सुद्धा आता तयारीला सुरुवात केली आहे.
सोनिया गांधी असतील, आमचे राहुलजी गांधी असतील, आदरणीय के.सी. वेणुगोपाल आणि खरगेजी यांना भेटली तेव्हा त्यांनी सांगितलं की तू पुढली तयारी कर, आम्ही 100% तुझ्या पाठीशी आहो. ही लोकसभेची निवडणूक मी काँग्रेसच्या सिम्बॉलवरतीच लढेल. इतर कुठल्याही पक्षात जाण्याचा किंवा प्रवेश घेण्याचा विचार मी बिलकुल केला नाही आणि जाणारही नाही. काँग्रेसची एकंदरीत परिस्थिती बघितली तर ज्या घरचा एखादा लोकप्रतिनिधी यांचं अकाली निधन झालं असेल तर त्या निधनानंतर शक्यतो त्या घरच्या त्यांच्या पत्नीला किंवा कुटुंबापैकी कोणाला तरी ही उमेदवारी मिळते आणि त्याच अनुषंगाने मी सुद्धा या ठिकाणी दावेदारी केली आहे.